हा बोदवडल्या महिना महिनाभर प्याले पाणी भेटते आपल्या मतदारसंघात, कोण पडत नाही. पण म्हणजे मी धरणं बांधले म्हणे इकडे, मग तिकडे का नाही केलं, तिकडे का नाही केलं? त्या बोदवडची अवस्था बघा काय, बारा महिन्यातून बारा वेळा पाणी जातं फक्त तिथे, इतकी वाईट अवस्था आहे. आपल्या मतदारसंघात बघा जाऊन पण काय परिस्थिती आहे म्हणत. आणि तुम्ही इकडे काय सांगताय? आता मी इकडे येतच जाईन, भाषण करेन. अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन, हा मुक्कामीच राहा. असं नाही हो. आमच्याकडे दूध संघ होता म्हणे मयामुळे, बँक होती म्हणे मयामुळे. अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली, आम्ही सोबत आहे. नाही नाही, फक्त मी, फक्त मी. आता पार्टीतून गेले, आता कुठे राहिलं मी? काही नाही. मंगेश दादाला चॉईस घेऊन तिकडे मुक्तीनगरला पाठवलं, आमच्या मंदा वहिनी पडून गेल्या लागेल, चॉईस मतानच पडल्या, काही नाही राहिलं. बँकेमध्ये काही नाही. विधानसभेला आमच्या रोहिणी पडल्या, काय राहिलं? त्याच्यामुळे ज्याचा अहम चढतो ना, गर्व चढतो ना, की माझ्यामुळे माझ्यामुळे, फक्त मी, फक्त मी, कसं होतं गर्व हरण, ते आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून इथे बाष्पळ गप्पा करू नका, हा जामनेर तालुका आहे, तिकडे तुमची डाळ शिजत नाही, इथे का डाळ शिजत आहे? हा इकडचं पाणीच वेगळं आहे. आणि तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी, तुम्ही काय कामं केले, मी काय कामं केले, माझ्या मतदारसंघात काय, तुझ्या मतदारसंघात काय, राज्यात तू काय केलं मंत्री असताना, मी काय केलं, तुमचे कारनामे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेलमध्ये जावं लागलं बिचारा विनाकारण त्यांचा जावई दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला. काय काय केलं आपण? आमचं काय सांगताय, आमच्यावर बोलला काहीच नाही आहे. पण त्या फर्दापूरला काय झालं, तिकडे काय झालं, एकोणीसशे शहाण्णव मध्ये बत्तीस वर्षापूर्वी तरी काय झालं, Girish Mahajan गेलता, दारूच्या बाटल्या घेऊन गेला, खोकं त्याच्या गाडीत होतं, पेल होता, खंबा आजार होता, बाई नाचत होती. अरे तुम्ही मला कधी माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं? पण आता विश्वास तरी बसेल म्हणजे सांगितलं गिरीश महाजन दारू पितो म्हणून, मला कळत नाही. पण त्यांनाही माहित आहे, त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे. शंभरदा म्हटलं अशी चाटून तपाय, म्हटलं हे तुम्ही चाटा, तुम्हीच चाटा म्हटलं, कोणाला पटेल काय गोष्ट, मग खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच, काय बोलतोय पण फालतू सारखं. अहो मर्दासारखं बोला ना काही, काय पानसट सारखं बोलताय? हा किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय, महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत. हा?
करोडो लोक बघताय. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्को टेस्ट कर, चाल. नार्को टेस्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि बरं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फर्दापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं त्यात खोटं बोलतच नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फर्दापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा. आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे याला विचारा सीडी आहे का तुझ्याकडे कोणती म्हणून. सॉरी माझ्या मोबाईलमध्ये होती म्हणजे गायब झाली. म्हणजे कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या जाऊ ते असेल तर देव पूजा देवाऱ्यात ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता घंटी हलवत हलवत. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं, तर काय लायकी राहिली आपली, काय परिस्थिती झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली. माझ्या काय मफलर टाकलं, माझा फोटो देत नाही म्हणे मला, पण दिल्लीला माझ्या काय मफलर टाकला म्हणे, माझ्या प्रवेश झाला म्हणे, पण मला फोटो भेटत नाही म्हणे. आता हे काय प्रवेश झाला का? असा प्रवेश असतो भाजपमध्ये? दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करेल त्याने फोटो भेटत नाही म्हणे तो. तर मला हसावं करावं हे समजत नाही माणसाचं. म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा एम एल सी तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणता मी भाजपचं काम केलं लोकसभेला, आता म्हणतो मी भाजपत येतोय, आता म्हणतो नाही घेतलं तर चार दिवसाला परत मी तिकडे जाईल. अरे काय तू आहे कुठे बाबा, काय चाललं काय? हे इतकी वाईट अवस्था आहे एवढ्या मोठ्या नेत्याची, मी मोठंच म्हणेल त्यांना, एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतरायला गेलो होतो. आणि इथे काही वरगळायचं, इथले लोक दाद देणार नाही, इथले लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल, जागा दाखवतील तुम्हाला तुमची लोक या ठिकाणी आल्यावर तुम्ही. आणि म्हणून मित्र या ठिकाणी हा जामनेर तालुका आहे. विकासाच्या बाबतीत बोलायचं तर काय कमी ठेवलंय आपण आज? माझं स्वप्न आहे हा जामनेर तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करता, एक नंबरचा करायचा, एक नंबरचा करायचा. बघताय तुम्ही कसे कामं चालले, कसे चकचकीत रस्ते झाले, धरणाचे कामं चालू आहे, वाघोरचे साडेचार हजार त्या ठिकाणी क्षेत्र चालू आहे.
ते ऐकून घ्या जवळ.
आता उद्या परवा टेंडर निघेल आपलं बापूर. कोणाला पटेल काय गोष्ट? खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं झालं की तेच, आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच. काय बोलतोय पण फालतू सारखं? अहो मर्दासारखं बोला ना, काही काय पानसट सारखं बोलताय? हा, किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय. महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत, हा करोडो लोक बघताय. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्को टेस्ट कर, चाल. नार्को टेस्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि बरं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फर्दापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं त्यात खोटं बोलतच नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फर्दापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा.
आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे याला विचारा सीडी आहे का तुझ्याकडे कोणती म्हणून. सॉरी माझ्या मोबाईलमध्ये होती म्हणून गायब झाली. म्हटलं कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या जवळ ते असेल तर देव पूजा देवघरात ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता घंटी हलवत हलवत. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं, तर काय लायकी राहिली आपली, काय परिस्थिती झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली. माझ्या काय मफलर टाकलं, माझा फोटो देत नाही म्हणे मला, पण दिल्लीला माझ्या काय मफलर टाकला म्हणे, माझ्या प्रवेश झाला म्हणे, पण मला फोटो भेटत नाही म्हणे. आता हे काय प्रवेश झाला का? असा प्रवेश असतो भाजपमध्ये? दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करेल त्याला फोटो भेटत नाही म्हणे तो. तर मला हसावं करावं हे समजत नाही माणसाचं. म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा एम एल सी तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणता मी भाजपचं काम केलं लोकसभेला, आता म्हणतो मी भाजपत येतोय, आता म्हणतो नाही घेतलं तर चार दिवसाला परत मी तिकडे जाईल. अरे काय तू आहे कुठे बाबा काय?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.